आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या राजकारणातली सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे संजय राऊत हे तब्बल 1.5 महिन्याच्या आजारपणाच्या सुट्टीवरून पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय झाले आणि आल्याच्या पहिल्याच दिवशी त्यांनी एक मोठा राजकीय बॉम्बगोळा फोडलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की शिंदे गटाचे 35 आमदार भाजप आपल्याकडे घेणार आहे आणि ऑपरेशन लोटसचा दुसरा अंक राबवणार असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. सध्या शिंदे आणि फडणवीसांमधला एक सुप्त संघर्ष पाहता खरोखरच तसं होणार का अशी चर्चा त्यानिमित्तानं सुरू झाली आहे. पाहूयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार. मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतो, यांचे 35 आमदार फुटणार.
शिंदे आणि भाजपमधल्या नाराजी नाट्यात आता संजय राऊतांची एंट्री झाली आहे. गेले काही दिवस राऊत आजारपणामुळे राजकारणापासून दूर होते, पण आज पुन्हा सक्रिय होताच राऊतांची तोफ शिंदे गटावर धडाडली आहे. संजय राऊतांनी शिंदे गटातील ऑपरेशन लोटसवर बोलताना शिंदेंना सुनावलंय. एकनाथ शिंदेंनी जे पेरलं तेच उगवलं अशी टीका राऊतांनी केली आहे.
शिंदेची शिवसेना जे आहे ते म्हणतात, मुळात शिंदेची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल. मी हे तुम्हाला आता सांगत नाही, गेले वर्षभर सांगतो, यांचे 35 आमदार फुटणार आहेत. ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेच्या बाबतीमध्ये गुप्त ऑपरेशन तेव्हा केलं आणि आमचे आमदार, तीच पद्धत, त्याच पद्धतीनं आता शिंद्यांचे आमदार फोडण्याचं काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, करेक्ट, कोकणातलेच आहेत आणि डोंबिवलीचेच आहेत. त्यांची नेमणूक खास त्यासाठीच केलेली आहे डोंबिवलीतून.
संजय राऊतांची टीका शिंदे गटाच्या चांगलीच जिव्हारी लागली आहे. राऊतांना उत्तर देण्यासाठी शिंदे गटाचे नेते एकाच वेळी पुढे सरसावले.
हे 1.5 महिन्यानं आला या गोळ्या खाऊन खाऊन आज बरं झालं मैदानात आलाय. कोथळा आणि मितळा असं बोलू नका, शांत राहावा. कोथळा तुमचा महाराष्ट्र जनतेनं कधीच काढलाय. नगर परिषदेत मशालीचे उमेदवार किती आहे तर राऊत सांग आता, झोपीत जागा झालाय का? उठ उठ लवकर.
संजय राऊतनी आजारपणातून उठल्यानंतर कमीत कमी शुभ बोलायचं पाहिजे होतं, परंतु त्यांनी नेहमीप्रमाणेच अमित शहा कोथळा काढणार वगैरे वगैरे जे काही स्टेटमेंट केलेले त्याला काही अर्थ नाहीये. अमित शहा साहेबांचे आणि मोदी साहेबांचे, एकनाथ शिंदेचे साहेबांचे संबंध कसे ते अख्खा महाराष्ट्र जाणतोय.
अशा पद्धतीची वक्तव्य करून मोदी, पंतप्रधान अमितभाई शाह आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेऊन ते देवेंद्रजी आणि आमच्यात भांडण लावण्याचा जे काही प्रयत्न करत असतील, असं कधी होणार नाहीये. आमच्या पक्ष जरी वेगवेगळ्या भूमिका असल्या, आमच्यामध्ये राजकीय पक्ष म्हणून ज्या काही वेगवेगळ्या भूमिका आहेत, पण आमची मनं एकच आहेत. आम्ही सर्वजण एक आहोत.
भाजपला शिंदे नकोसे झालेत, त्यामुळे त्यांना बाजूला सारण्यासाठी हा खेळ खेळला जातोय असा दावा राऊतांनी केलाय. राऊतांच्या या दाव्यावर भाजप नेत्यांनी निशाणा साधलाय.
आशीर्वाद दिलेले आहेत. आता तुमचा कोथळा विधानसभेला निघाला, उरलेला सुरलेला कोथळा महापालिका निवडणुकीत देखील निश्चित निघेल. राहिला प्रश्न एकनाथजी शिंदे यांचा, तर एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार हे एकमताने पुढे चालतायत. काही ठिकाणी नगरपालिकेला किंवा नगरपंचायतीला आमची युती झाली नसली तरी महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्ही भरभक्कमपणे एकमेकांच्या सोबत आहोत. कोथळा काढण्याची भाषा तुम्हाला शोभते, आम्ही एकमेकांच्या सोबत घेऊन चालणारे आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून भाजप आणि शिंदे गटात संघर्ष पेटलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये भाजपनं ऑपरेशन लोटस राबवलं, पण ऑपरेशन लोटसमध्ये फक्त विरोधकांचेच नाही तर शिंदे गटाचे उमेदवारही भाजपनं फोडले. भाजपच्या ऑपरेशन लोटसमुळे एकनाथ शिंदे प्रचंड नाराज आहेत. शिंदेंनी दिल्ली दरबारी धाव घेऊन देवेंद्र फडणवीसांची तक्रारही केली. मात्र अमित शहांनी शिंदेंनाच आपले पदाधिकारी आणि नेते सांभाळा असा सल्ला दिला. एवढंच नाही तर राज्यातील वादांवर फडणवीसांसोबत चर्चा करण्याची सूचना दिली. दिल्ली दरबारी निराश झाल्यानंतर शिंदे आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी वाचवण्यासाठी आटापिटा करतायत. दुसरीकडे भाजप नेतेही शिंदेंना जुमानत नाहीयेत. भाजप नेत्यांकडनं शिंदेंवर थेट टीका केली जाते. अगदी 2 डिसेंबर पर्यंत युती टिकवणार असाही अल्टिमेटम दिला जातोय.
हो साहेब. 2 तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन.
नाही, खरं आहे का? पण निलेश राणे जे म्हणतायत ते खरं आहे का?
खोटा आहे.
खोटा आहे का?
भाजपकडनं एकनाथ शिंदेंची पुरती कोंडी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकनाथ शिंदेंनी भाजप नेत्यांना उत्तर देणं टाळलंय, पण शिंदेंची तगमग त्यांच्या आमदारांपासून लपलेली नाही. अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे मोठ्या आशेनं मोदींकडे पाहतायत.
तर युतीबद्दल जर म्हणाल तर ही युती ही काल परवाची नाही आहे. ही युती झालेली शिवसेना भाजपची ही आदरणीय बाळासाहेब, अटलजी आणि अडवाणीजींच्या काळातली युती आहे. ही युती सत्ता आणि खुर्चीसाठी झालेली नाही आहे. ही युती विचारधारेवर झालेली आहे. ही युती विचारधारा आणि एका विचारांवर झालेली आहे आणि त्यामुळे ही युती फार वेगळी युती आहे.
आजच सामनाचा अग्रलेख आहे जे रवींद्र चव्हाणांचं वक्तव्य आहे 2 तारखेनंतर, आणि तुम्हाला आठवत असेल मीही वारंवार तेच सांगत होतो, डिसेंबरनंतर बघा काय यांचा कोथळा. यांना वाटत असेल की दिल्लीचे 2 महान नेते आमच्या पाठीशी आहेत, ते कोणाच्याही पाठीशी नसतात. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना बरं का, नियमबाह्य मदत केली कायद्याच्या बाबतीमध्ये, इतर बाबतीमध्ये, तरी त्यांनी माननीय हिंदुहृदय सम्राटांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसायला मागे पाहिलं नाही. तिथे शिंदे कोण? शिंदे तर त्यांनीच पाळलेलं.
गेल्या काही दिवसांपासून शिंदे आणि फडणवीस यांच्यातला दुरावा वाढलाय. भाजप प्रदेशाध्यक्षांनी 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवण्याची भाषा केली आहे आणि एकनाथ शिंदे खुद्द पंतप्रधान मोदी यात हस्तक्षेप करतील अशी अपेक्षा करतायत. ही सर्व राजकीय स्थिती पाहता राऊत म्हणतात तसं शिंदेंनी जे पेरलं तेच उगवणार का? Bureau report, NDTV Marathi, Mumbai.